नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की घरातले लाईट्स गेलेले असतात. जानकी लाईट्स का गेले हे बघायला येते आणि तिला तो माणूस भेटतो. जानकी विचारते, कोण आहेस तू? तो माणूस म्हणतो, मी तुझा शुभचिंतक. मी तुला सांगितलं होतं ना 1 लाख रुपये तयार ठेव. जानकी म्हणते, लाख रुपये? तुला कळतंय का किती मोठी अमाऊंट आहे ती? आणि कुठून आलात तुम्ही? कोण आहात तुम्ही? हा सगळा काय प्रकार आहे? तो माणूस म्हणतो, मी तुला जो काही पुरावा देईल ना त्यामध्ये हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळतील. 1 लाख रुपये तयार ठेव. जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही? कसली उत्तरं, कसले प्रश्न आणि कशावरून मी तुमच्यावरती विश्वास ठेवायचा? तो माणूस म्हणतो, ठीक आहे, तुझा विश्वास बसावा म्हणून मी तुला एक हिंट देतो. त्या बाईचं नाव पार्वती नाही तर लता आहे. जानकी विचार करते, पार्वतीबद्दल या माणसाला कसं काय माहिती? हा तिला लता का बोलतोय? हा माणूस नेमका कोण असेल? जानकी त्या माणसाला विचारते, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला आमच्या घरातल्यांबद्दल कसं काय माहिती सगळं? तो माणूस म्हणतो, मला सगळं माहिती आहे, पण तू कोणाला काही सांगू नकोस, नाहीतर मी तुला कधीच सांगणार नाही की ती बाई कोण आहे. जानकी त्या माणसाचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करते, पण तो माणूस जानकीला ढकलून तिथून निघून जातो. तो पळून जातो. जानकी फ्यूज लावते आणि आतमध्ये येते. जानकी आतमध्ये आल्यावरती गुलाबला आवाज देते. गुलाब विचारतो, काय झालं वहिनी साहेब, तुम्ही मला हाक मारलीत? जानकी म्हणते, बाहेर कोणीतरी आलं होतं, अंधारात चेहरा नाही दिसला मला. गुलाब विचारतो, बाईसाहेब पण तुम्ही मला आवाज दिलात, हा अंधार कसा काय झाला ते नाही सांगितलं, आणि लाईट्स अचानक कशी काय गेली होती? जानकी म्हणते, लाईट्स गेल्या नव्हत्या, त्याने मुद्दाम फ्यूज काढलं होतं. गुलाब विचारतो, कोणी काढलं होतं, काय बोलताय तुम्ही? जानकी म्हणते, जाऊ दे, हा टॉर्च ठेवून द्या. गुलाब निघून जातो. जानकी या सगळ्याचा विचार करत असते. त्या माणसाने जी हिंट दिली त्याबद्दल सुद्धा ती विचार करते. जानकी मनात म्हणते, तो माणूस बोलला ते खरं आहे का? त्या बाईंचं नाव लता असेल का? तेवढ्यात तिथे लता येते. लता विचारते, जानकी अगं लाईट्स का गेले होते? इथे सारखी लाईट जाते का? जानकी तिच्याकडे संशयाने बघत असते. लता म्हणते, काय गय अशी काय बघते माझ्याकडे? जा स्वयंपाकाचं बघ. स्वयंपाक बनवलायस का? आणि काय बेत बनवणार आहेस तू आज? काहीतरी चांगलं बनव आणि हो, मीठ वगैरे जरा बरोबर घाल. लता वर निघून जात असते. जानकी मोठ्याने आवाज देते आणि म्हणते, लताबाई. लता मागे वळते आणि ओवो देते. लता खूप घाबरलेली असते. जानकी म्हणते, तुमचं नाव लता आहे का? लता म्हणते, अगं काय बडबडतेस तू, तुला विसरायचा आजार आहे का? माझं नाव पार्वती आहे, पार्वती. जानकी म्हणते, मी नाही विसरते, तुम्ही विसरताय, तुमचं नाव पार्वती आहे ते. नाहीतर मी लताबाई अशी हाक मारल्यावरती तुम्ही ओ दिलीच नसते. काय नाव आहे तुमचं खरं, पार्वती की लता?
लता म्हणते, अगं माझं काय पार्वती नाव आहे, लता नाही आहे. आणि तू अचानक मला आवाज दिलास ना म्हणून मी तुझ्याकडे बघत होते. मला वाटलं कोणीतरी लताबाईच इथे आली म्हणून मी बघितलं. जानकी म्हणते, पूर्णपणे खोटं बोलताय तुम्ही, तुमच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसतंय तसं. तुम्ही पार्वतीबाई नाही आहात, तुम्ही लता आहात, लता. जशी मी लताबाई म्हणून हाक मारली तसं लगेच तुम्ही ओ दिलीत. लता ओरडते. ती म्हणते, कोण लता? काय लता लता लावलंय तू? जानकी, तू तुझ्या सासूशी बोलते एवढं लक्षात ठेव. जानकी म्हणते, माझ्या सासूचं नाव पार्वती आई आहे आणि तुम्ही खऱ्या लताबाई आहात. कुठून आलात तुम्ही? तुम्हाला कोणी पाठवले इथे? बोला ना, सांगा ना लताबाई. लता म्हणते, बास हा जानकी, यापुढे एक शब्दसुद्धा बोलू नकोस. मी पार्वती नाही, लता नाही, नाही मी लता नाही पार्वती आहे. आणि कितीही झालं ना तरी तू माझी सून आहेस. तू तुझी पायरी विसरू नकोस आणि नसत्या गोष्टी मला विचारू नको. मी पार्वती असल्याचे अनेक पुरावे दिलेत, तुझ्याकडे आहे का एखादा पुरावा? आणि मला म्हणतेस ना मी लता आहे ते? जानकी म्हणते, माझ्याकडे आत्ता पुरावा नाही आहे, पण मी जानकी आहे, जानकी. खोट्याचा मुखवटा उतरून खऱ्याला चौकात उभं करणारी ही जानकी आहे. याआधीही मी हे केलंय आणि यावेळेससुद्धा मी लवकरच हे करेन. तुम्ही पार्वती नाही लता आहात याचे पुरावेसुद्धा मी लवकरच शोधून काढेल. जानकी वरती निघून जाते. लता खूप घाबरलेली असते. ती आपला घाम पुसते आणि इकडे तिकडे बघत असते. थोड्या वेळाने जानकी आपल्या रूममध्ये येते आणि लताचा विचार करते. ऋषिकेश तिथे येतो. जानकी विचारते, ऋषिकेश अहो कुठे गेला होता तुम्ही? इतका वेळ लागतो का घरी यायला? ऋषिकेश म्हणतो, अगं मंदिरात गेलो होतो, पार्वती आईंनी मला अभिषेक करायला सांगितला होता, तेच करायला गेलो होतो. जानकी म्हणते, अहो मी कधीपासून तुमची वाट बघते. ऋषिकेश, मला खूप टेन्शन आलं होतं, तुम्ही कधी घरी येता असं झालं होतं. ऋषिकेश विचारतो, काय झालंय, कसलं टेन्शन आलंय तुला? जानकी सगळं सांगते. त्या माणसाचा फोन आला होता, त्याचं बोलणं काय झालंय सगळं सांगते. तो माणूस लाईट बंद करून भेटायला आला, त्याने लता अशी माहिती दिली आणि लताचे एक्सप्रेशन वगैरे सगळं ती सांगते. ऋषिकेश विश्वास ठेवायला तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी काही काय बोलतेस तू? पार्वती आईचं नाव काय लता आहे का? अगं कोणी काहीही बोलेल आणि तू विश्वास ठेवशील? जानकी म्हणते, अहो ऋषिकेश मी स्वतः करून बघितलं तसं. अहो त्या बाईला मी हाक मारली, लता म्हणून हाक मारताच तिने मागे वळून पाहिलं, ओ दिला. ऋषिकेश, ती बाई पार्वती आई नाहीये, ती बाई खोटारडी आहे, ती खोटं बोलतीये, तिला मुद्दाम कोणीतरी आपल्या घरात पाठवलेले. ऋषिकेश, त्या बाईला लवकरात लवकर घराबाहेर काढलं पाहिजे. ऋषिकेश, तुम्ही काहीही करा पण त्या बाईला घराबाहेर काढा. ऋषिकेश ओरडतो आणि तो म्हणतो, जानकी काय बडबडतीयस तू? त्या बाईला असं कसं बाहेर काढणार? अगं ती माझी आई आहे.
आणि जानकी, तू जे बोलतेस ना त्याच्यावरती माझा विश्वासच नाही आहे. ऋषिकेश जानकीचं बोलणं सगळं उडवून लावतो. तर इकडे लता सारंगकडे येते. ती सारंगला मगाशी खाली जे काही झालं ते सगळं सांगते. सारंग म्हणतो, अरे देवा, पण लताताई तुमचं नाव लता आहे हे जानकी वहिनीला कळलं तरी कसं काय? लता म्हणते, मला काय माहिती, मी ऐटीत तिच्यावरती हुकूम सोडत होते आणि तिने मागून लता अशी हाक मारली आणि मी एकदम तिच्याकडे बघितलं ना. सारंग म्हणतो, सत्यानाश करून टाकला सगळा तुम्ही. अहो कोणी तुम्हाला लता अशी हाक मारल्यावरती मागे वळून बघायची काही गरज होती का तुम्हाला? अहो लताताई, तुम्ही मागे वळून का बघितलं? लता म्हणते, ए मूर्ख मुला, तुला कोणी सारंग अशी हाक मारली तर तू काही मागे वळून बघणार नाही का? ए सारंग, चल मला माझे पैसे देऊन टाक आणि ST स्टँडपर्यंत सोड मला. बाद झालं, मला हे नाही करायचं आता, मी इथून जाते, नाहीतर ती जानकी मला काही सोडणार नाही. सारंग म्हणतो, नाही हो नाही, असं करू नका तुम्ही, असं घाबरून नका निघून जाऊ. आणि जानकी वहिनीला तुम्ही सिरियसली अजिबात घेऊ नका. अहो जानकी वहिनी फक्त बोलते, तुम्ही तिला अजिबात सिरियसली घ्यायचं नाही. ती तुम्हाला फक्त म्हणाली आहे लता, तिच्याकडे पुरावा कुठे आहे? लता म्हणते, ती म्हणाली आहे ना, ती पुरावा घेऊन येणार आहे. तिने पुरावा आणण्याआधी मी इथून निघून जाते. सारंग म्हणतो, लताताई असं करू नका हो तुम्ही, नका निघून जाऊ. आणि मी जे काही सांगतो ना त्याचा जरा शांतपणे विचार करा. जानकी वहिनीची ताकद आता हळूहळू कमी होत जाणार आहे, त्यामुळे आता ऐश्वर्या सांगते ना त्याप्रमाणे आपल्या दोघांना करावं लागणार आहे. आणि ऐश्वर्या सांगतात तसं वागलो ना आपण तरच काहीतरी होईल, आपल्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतील. आता आपल्याला ऋषिकेश दादाला जानकी वहिनीपासून दूर करायचंय. एकदा का दादा तिच्यापासून दूर झाला की जानकी वहिनी एकटी पडेल. आणि जानकी वहिनीकडे पुरावा जरी आला ना तरी ती तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. तर इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं त्या पार्वती आई आहेत आणि त्यांनी सगळे पुरावे दिलेले आहेत. ज्या गोष्टी त्यांच्या पर्सनल होत्या नानांच्या आणि पार्वती आईंच्या त्या आणि त्या सगळ्या पर्सनल गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत. आता त्यांच्यावरती सारखा सारखा अविश्वास दाखवून काही होणार नाहीये. जानकी प्लीज पार्वती आईंना दुखवू नको आता. जानकी म्हणते, तुम्ही त्यांच्या दुखण्याचा विचार करता का? पण आपल्या सुमित्रा आई, अहो त्यांना दुखवत आहेत त्या. आपल्या सुमित्रा आईंकडे दुर्लक्ष करून कसं चालेल आपल्याला? ऋषिकेश, कोणीतरी मुद्दाम हे सगळं करतंय, जरा विचार करा ना या सगळ्याचा. पण मला माहिती पडले ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून ती फक्त लताच आहे आणि या सगळ्याचे पुरावे त्या माणसाकडे आहे. ऋषिकेश म्हणतो, हो का? कुठे आहे तो माणूस? कुठे आहेत ते पुरावे? जानकी म्हणते, हो त्या माणसाकडे पुरावे आहेत, पण त्या बदल्यात. ऋषिकेश म्हणतो, काय त्या बदल्यात? जानकी म्हणते, त्याच्याकडे पुरावे आहेत पण त्या बदल्यात आपल्याला त्याला 1 लाख रुपये द्यावे लागणार आहे. ऋषिकेश म्हणतो, अगं मला वाटलंच होतं हे असंच काहीतरी असणार आहे. जानकी अगं हा स्कॅम आहे, कोणाला तरी घरातली परिस्थिती कळली असेल आणि त्याच गोष्टीचा हा माणूस फायदा घेत असेल. जानकी या सगळ्याला अजिबात फसायचं नाहीये, काही गरज नाहीये कोणाला 1 लाख रुपये द्यायची.
जानकी म्हणते, ऋषिकेश अहो माझं मन मला सांगते ती बाई पार्वती आई नाही आहेत, ती बाई लता आहे. खरं काय खोटं काय हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल ना तर आपल्याला त्या माणसाला पैसे द्यावेच लागतील. ऋषिकेश या सगळ्यासाठी तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी फोनवरती कोणीही काहीही सांगेल आणि आपण त्याच्यावरती विश्वास ठेवून लगेच काय पैसे देऊन टाकायचे का? जानकी अजिबात नाही, मी तुला हे करू देणार नाही. जानकी ऋषिकेशला समजवायचा प्रयत्न करते आणि तेवढ्यात तिथे लता येते. लता म्हणते, ऋषिकेश बाळा आतमध्ये येऊ का रे? ऋषिकेश म्हणतो, आई अगं त्यात विचारतेस कशाला, ये आतमध्ये. लता आतमध्ये येते आणि ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश बाळा अरे अभिषेक झाला का? ऋषिकेश म्हणतो, हो झाला ना अभिषेक. ऋषिकेश प्रसाद देतो आणि लता त्याला पेढा खाऊ घालते, त्याच्या गालावरून हात फिरवते. लता जानकीकडे बघते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुझ्या बायकोला काय झाले रे? ऋषिकेश म्हणतो, काही नाही झालेलं, पण आई तू असं का विचारतेस? लता म्हणते, काही नाही रे, तुझ्या बायकोला असं वाटतंय की मी तुझी खरी आई नाहीच आहे, तिला असं वाटतंय की मी खोटं बोलते. एक काम कर ऋषिकेश, तिला प्रसाद दे, म्हणजे तिचा माझ्यावरती विश्वास बसेल. नाही म्हणजे ती मला तसं बोलली नाही, पण तिच्या मनातलं मला सगळं कळतंय. हे बघ ऋषिकेश, तिचा जरी माझ्यावरती विश्वास नसेल ना तरी तुझा आणि नानांचा विश्वास आहे ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. मी जाते हा, नानासाहेबांना प्रसाद देऊन येते. लता तिथून निघून जाते. जानकी म्हणते, ऋषिकेश ऐका ना जरा. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, यापुढे माझ्या आईवरती अविश्वास दाखवायचा नाही, मला ते अजिबात आवडणार नाहीये. ऋषिकेश निघून जातो आणि जानकी या सगळ्याचा विचार करत असते. तर रात्री सुमित्रा किचनमध्ये असते आणि ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई अहो काय झालंय, तुम्ही अशा इथे एकट्या का उभे आहात? सुमित्रा म्हणते, बघितलंस ना, अगं तू माझे विचारपूस करायला इथे आली, पण या भरल्या घरामध्ये माझी विचारपूस करायला कोणीच आलं नाही. ऐश्वर्या म्हणते, आई माझं लक्ष आहे तुमच्याकडे, मी येणारच ना. अहो आई मी तुमच्यासाठी आहे, मला तुम्ही घरभर कुठेच दिसला नाहीत, मला एवढं अस्वस्थ होत होतं ना, पण आई आता तुम्हाला बघून मला खूप बरं वाटतंय. आई हे बघा, तुमच्यासाठी मी ज्यूस घेऊन आले, हा ज्यूस घ्या. सुमित्रा नको म्हणत असते. ऐश्वर्या म्हणते, आई असं अजिबात चालणार नाही हा, सकाळपासून तुम्ही काही खाल्लं पिलं नाहीये, तुम्हाला हा ज्यूस घ्यावाच लागेल. सुमित्रा म्हणते, नको ग, खरंच नको, मन दुखावलं गेलं ना की शरीर बरोबर सगळ्या गोष्टी त्यागतं. अगं ज्या घराला आयुष्यभर मी आपलं मानलं त्या घराने सहजपणे पाठ फिरवून टाकली, त्या बाईने माझ्याकडून सगळे हक्क हिरावून घेतले.
अगं हे घर, या घरातली माणसं माझी आहेत, ही भावना मला सुटू द्यायची नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, नाही आई, अजिबात तुम्ही हक्क सत्ता काही सोडायचं नाही या घरावरचं. पण आई, शेवटी कितीही झालं तरी घरातला पुरुषच या घराचे सगळे हक्क वगैरे सांभाळत असतो ना, सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करत असतो आणि आपल्या घरातले कर्ता पुरुष हे नाना आहेत. तुम्ही एक काम करा आई, तुम्ही नानांशी बोला, त्यांना समजावून सांगा, ते नक्कीच तुमचं ऐकतील. आई अजिबात टेन्शन घेऊ नका, हा ज्यूस घ्या, चेहरा बघा कसा झालाय तुमचा. सुमित्रा ज्यूस घेते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या माझं चुकलं, मला माफ कर. अगं मी त्या जानकीच्या नादी लागले आणि तुझ्याशी विचित्र वागत होते. सतत न्याय निवाडा करण्याच्या नादात ती कधी कधी घात करते हे तिच्या लक्षातच येत नाही. ऐश्वर्या म्हणते, आई कशाला नाव काढता तुम्ही तिचं, आपण आहोत ना आता इथे, मी आहे ना तुमच्यासोबत. आई मी तुम्हाला तुमचे सगळे हक्क मिळवून देईल, या घरातली सगळी माणसं मिळवून देईल. आता तुम्ही त्या जानकीला दाखवून टाका की प्रत्येक वेळेला ती बरोबर नसू शकते. पण आई मला तुमच्यासाठी खूप वाईट वाटतंय, अहो किती अत्याचार केले तिने तुमच्यावरती. ऐश्वर्या सुमित्राला भडकवत असते आणि सुमित्रा तशी भडकत असते. ऐश्वर्या सुमित्राकडे बघते आणि स्माईल करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी रात्री त्या माणसाला फोन लावते आणि त्याला म्हणते की मला आत्ताच्या आत्ता ते पुरावे बघायचेत. जानकी 1 लाख रुपये घेते आणि रूमच्या बाहेर पडत असते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी ते पैसे ठेवून दे लगेच, कोणीतरी तुझ्या साधेपणाचा फायदा घेऊ पाहतंय आणि तू सहज फायदा घेऊ देतेस त्या माणसाला. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही सोबत या आणि तुम्ही बघा तो माणूस पुरावे देतोय की नाही ते. ऋषिकेश ठीक आहे म्हणतो. जानकी पैसे घेऊन बाहेर येते आणि त्या माणसाने सांगितले त्या ठिकाणी झाडाच्या मागे पैसे ठेवते. ते दोघं जण आतमध्ये जात असतात. तेवढ्यात तिथे तो माणूस येतो आणि ते पैसे उचलतो. ऋषिकेश त्या माणसाला पैसे उचलताना बघतो आणि धावत त्याच्याकडे येतो. ऋषिकेश त्या माणसाला थांबवण्याचा प्रयत्न करतो, त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो, पण तो माणूस पळून गेलेला असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी पैसे वाया गेले. जानकी म्हणते, ऋषिकेश शांत व्हा, मला फक्त आहे ना ती लता आहे, तिचं काय सत्य ते जाणून घ्यायचे. ऋषिकेश मोठ्याने खेकसतो आणि म्हणतो, जानकी बास, ती लता नाहीये, माझी आई पार्वती आहे आणि त्या माणसाला तुला पुरावे द्यायचे असले असते ना तर कधीच दिले असते, पण त्या माणसाने स्कॅम केला, त्याने तुला फसवायचं होतं आणि तू फसलीसुद्धा.